नमस्कार मंडळी, तर आज बघणार आहोत माझ्याकडचं रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन. तर खूप सुंदर सुंदर असे ब्लाउजेस आहेत. साईज आहे 32-42. तर 32-42 साईजच्या सर्व लेडीज हा ब्लाऊज वेअर करू शकतात. तुमच्या टेलरकडून तुम्हाला त्या अल्टर करून घ्यायचे आहेत आणि आतमध्ये ऑलरेडी स्लीव्ज दिलेले आहेत. तुम्हाला स्लीवलेस आवडत असेल ब्लाऊज वेअर करायला तर तसा तुम्ही वेअर करू शकता किंवा तुमच्या टेलरकडून तुम्ही स्लीव्ज लावून घेऊ शकता. तर चला बघूया माझ्याकडचं मस्त असं कलेक्शन. तर खूप सुंदर असा हा तुम्ही बघालच, खूप सुंदर असा फ्लोरोसंट कलर आहे. थोडक्यात मेहंदी कलर म्हटलात तरी चालेल, लाईट मेहंदी कलर आहे, पॅडेड आहे आणि खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. सिल्कच्या साड्यांवर, डिझायनर साड्यांवर खूप सुंदर दिसतील असे हे ब्लाउजेस आहेत. तुम्ही बघाल हा बॅक आहे, इथे लटकन दिलेले आहेत आणि हुक्स आहे. बॅक ओपन असा हा ब्लाऊज आहे आणि तुम्ही बघाल आतमधून लायनिंग पण दिलेलं आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. हा ब्लाऊज तुम्ही जर माझ्याकडून परचेस केला तर व्यवस्थित यूज केला तर 4 ते 5 वर्ष आरामात तुम्ही वेअर करू शकाल. आणि तुम्ही बघाल आतमध्ये मार्जिन पण दिलेलं आहे, ओव्हरलॉक आहे, मार्जिन दिलेलं आहे. तर साधारण 42पर्यंत हा ब्लाऊज जातो. तर बघाल या साईडला स्लीव्ज पण दिलेले आहेत. साधारण 5 इंचच्या या स्लीव्ज आहेत. तर हे बघाल तुम्ही मेघा स्लीव्जपर्यंत ह्या जातात. तर क्वालिटी खूप सुंदर आहे, तुम्ही बघाल क्वालिटी खूप सुंदर आहे. याला पण आतून लायनिंग दिलेलं आहे. तर बघूयात यातले दुसरे कलर. तर खूप छान अशी क्वालिटी आहे. यात हा एक सुंदर कलर आहे, तुम्ही बघालच, वाईन कलर आहे, हा वाईन कलर आहे. डिझायनर साड्यांवर हा खूप सुंदर दिसतो. हा टोमॅटो रेड कलर आहे. तर तुम्ही बघाल मटेरियल खूप सुंदर आहे. तर खूप सुंदर असं या ब्लाऊजचं मटेरियल आहे, रेडी टू वेअर आहे. तुमच्या साईज वाईज तुम्हाला हा तुमच्या टेलरकडून अल्टर करून घ्यायचा आहे. साईज आहे 32-42.
हा पिंक कलर आहे. तर भरगच्च अशा काठापदराच्या साड्यांवर देखील हे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात, जसं की पैठणी, काठापदराच्या साड्या, याच्यावर हे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. तर हा प्रॉपर जांभळा कलर आहे, प्रॉपर जांभळा कलर आहे. खूप छान असं कलेक्शन आहे. तुम्हाला कुठला कलर आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि मी दिलेल्या नंबरवर तुम्ही तुमची ऑर्डर बुक करा. फ्री शिपिंग आहे ऑल ओव्हर इंडिया. तर फ्री शिपिंग आहे ऑल ओव्हर इंडिया. हा बघाल रॉयल ब्लू कलर आहे, रॉयल ब्लू कलर आहे. हा डार्क ग्रीन कलर आहे. तुम्हाला जर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर करायला आवडत असतील तर तुम्ही कॉन्ट्रास्ट देखील याच्यावर कॉम्बिनेशन करून साड्या वेअर करू शकता. हा सर्वांचा आवडता व्हाईट कलर आहे. तर बऱ्याच साड्यांवर व्हाईट कलर जातो, तर सगळ्यात बेस्ट सेलिंग असा हा व्हाईट कलर आहे. तर बघाल खूप सुंदर अशी क्वालिटी आहे, मटेरियल खूप छान आहे. हा मरून कलर आहे. कॅमेऱ्यामध्ये याचा कलर थोडासा वेगळा दिसतो आहे, पण हा प्रॉपर मरून कलर आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर पटपट स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर बुक करा. हा सगळ्यांचा आवडता ब्लॅक कलर, कुठल्याही साडीवर तुम्ही हा ब्लाऊज वेअर करू शकता. साईज आहे 32 42, अल्टरेबल. तुमच्या टेलरकडून याचं तुम्ही फिटिंग करून घ्यायचं आहे आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. तुम्ही तुमच्या भारतात कुठेही राहत असाल तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी आहे. चला ऑर्डर पटपट बुक करा आणि कसं वाटलं माझ्याकडचं ब्लाऊजचं कलेक्शन कमेंटमध्ये नक्की कळवा. नमस्कार.